नमस्कार. T20 world कपच्या सुपर 8च्या सामन्यांना सुरुवात झाली आहे आणि भारताने अफगाणिस्तानवर उत्तम अशा प्रकारचा विजय मिळवून विजयाची एक घोडदौड सुरू ठेवली आहे. भारताचा संघ यावेळी संतुलित वाटतोय आणि यापूर्वी झालेल्या किंवा सुपर 8मधल्या सामन्यांमधून पण हे खूप आपल्या लक्षातही येत आहे. बुमराची अत्यंत सुंदर नेत्रदीपक गोलंदाजी, त्याला अर्शदीप, त्यानंतर सिराज यांच्याकडून मिळणारी साथ, अक्षर पटेल, कुलदीप यादव यांची उत्तम फिरकी गोलंदाजी आणि या सगळ्याच्या जोडीला काल महत्त्वाचा अजून एक टप्पा आला, तो म्हणजे हार्दिक पांड्याचा. हार्दिक पांड्या हा आपला नेहमीचाच भरवशाचा अष्टपैलू खेळाडू ही त्याची ख्याती, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये त्याच्या कामगिरीमध्ये आलेले चढउतार म्हणा किंवा जखमी झाला त्यामुळे म्हणा की थोडीशी साशंकता होती. परंतु जेव्हा भारतासाठी खेळण्याचा विषय येतो तेव्हा नेहमीच आपला प्रत्येक खेळाडू 100% देतो हे पुन्हा एकदा दिसून आलं. खरं तर अफगाणिस्तान विरुद्धच्या सामन्यानंतर बोलावं असं माझ्या मनात होतं, परंतु कालचा बांगलादेश विरुद्धचा सामना हा फार महत्त्वाचा होता असं मला वाटतं, कारण बांगलादेश हा संघ नेहमीच अत्यंत हीन दर्जाच्या टिप्पण्या करण्यामध्ये वाकबगार आहे. कामगिरी कमी आणि आवाज जास्त, बोलणं जास्त किंवा वायफळ बडबड जास्त, विनाकारण द्वेष करणे, विनाकारण कोणत्याही प्रकारचे शेरेबाजी करणे या गोष्टींमध्ये बांगलादेश संघाने नेहमीच जास्त रस घेतला आहे असं मला वाटतं. आणि कालच्या सामन्यामधून सुद्धा हे पुन्हा अधोरेखित झालं. बांगलादेश विरुद्ध भारताने अत्यंत उत्तम कामगिरी करत 196 धावा केल्या. आता या 196 धावांमध्ये खरं तर हा एक टीम एफर्ट होता, एक सांघिक कामगिरी होती. काल रोहित शर्मा उत्तम खेळला, विराट कोहलीने उत्तम कामगिरी केली, त्याच्यानंतर ऋषभ पंत या वर्ल्ड कपमध्ये त्याला उत्तम अशा 3 नंबरला आपण उतरवतोय, तिसऱ्या क्रमांकावर फलंदाजीला तो येतो आणि तिथे जी गरजेची असते एक आक्रमक सुरुवात तो करून देतो. त्यानंतर शिवम दुबे या सामन्यामध्ये अत्यंत महत्त्वाची खेळी करून गेलेला आहे आणि अत्यंत महत्त्वाचा म्हणजे हार्दिक पांड्या. हार्दिक पांड्या ज्या क्रमांकावर फलंदाजीला येतो तेव्हा खरं तर तडाखेबाज फलंदाजी आणि कमी चेंडूमध्ये जास्त धावा करण्याची गरज असते, त्याचबरोबर समयोचित फलंदाजी सुद्धा गरज असते. या सगळ्यांमध्ये हार्दिक पांड्या अतिशय संयमाने आणि त्याचबरोबर आक्रमकपणे खेळून कालच्या सामन्यामध्ये त्याने 27 चेंडूमध्ये 50 धावा केल्या आणि 185च्या जवळजवळ स्ट्राईक रेटने त्याने ह्या धावा केल्या आणि त्याच निर्णायक ठरल्या, कारण काल भारत बांगलादेश विरुद्ध 50 धावांनी जिंकलेला आहे. हा जो 50 धावांचा विजय आहे त्याच्यामुळे अर्थातच आपलं रन रेट किंवा नेट रन रेट जे आहे ते सुद्धा अर्थात वाढलेलं आहे आपलं.
आणि त्याच्यामुळे पुढे त्याचा आपल्याला निश्चितच फायदा होणार आहे. त्या व्यतिरिक्त ज्या हार्दिक पांड्याच्या याच 50 धावा ज्या निर्णायक ठरल्या त्याच्यासाठी हार्दिक पांड्याला आणि त्याचवेळी त्यांना एक अष्टपैलू गोलंदाज म्हणून एक पहिला जो बळी जो घेतला बांगलादेशचा तो हार्दिक पांड्याने घेतला. त्यामुळे एक अष्टपैलू कामगिरीसाठी त्याला मॅन ऑफ the match सुद्धा दिलं गेलं. या सामन्यामधून अनेक अशा प्रकारच्या उत्तम गोष्टी परत एकदा समोर आल्या. जसप्रीत बुमराहने परत एकदा अत्यंत सुंदर अशा प्रकारची किफायती गोलंदाजी केली. मोजके अत्यंत कंजूसपणाने तो रन देतो या पूर्ण वर्ल्ड कपमध्ये, हे फार चांगलं आहे भारतासाठी. काल सुद्धा काहीतरी त्याने 13 धावा दिल्या. अर्थात शेवटच्या चेंडूवर जी त्याची बाउंड्री गेली ती वगळता त्याने एक बाउंड्री सुद्धा दिली नव्हती. त्यामुळे एकूण 13-4 षटकांमध्ये फारच किफायती गोलंदाजी. त्यानंतर कुलदीप यादवनं 3 विकेट्स घेतल्या. हार्दिक पांड्या आणि हार्दिक पांड्याने विकेट घेतली. अशा प्रकारे जी एक सांघिक कामगिरी आहे, अर्शदीप सिंगने विकेट घेतल्या आणि कालचं क्षेत्ररक्षण, कॅचिंग हे सगळं इतकं उत्तम झालं की बांगलादेशची नांगी ठेचण्यात भारताला यश आलं. बांगलादेशला पराभव, आजकाल पाकिस्तानला पराभूत करण्या इतकाच बांगलादेशला पराभूत करण्यामध्येही आनंद येतो तो याचसाठी की त्यांची वायफळ बडबड जी आहे, त्यांची जी तोंड आहेत ती अशा प्रकारे बंद करण्यात भारताला जेव्हा यश येतं तेव्हा तो आपल्या कामगिरीनेच भारत दाखवून देतो, हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. आणि आतापर्यंत T20 world कपमध्ये जेव्हा जेव्हा भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये सामने झालेले आहेत नेहमीच भारताने विजय मिळवलेला आहे. पुन्हा एकदा ही गोष्ट अधोरेखित झालेली आहे आणि भारताने या सामन्याबरोबरच पुढच्या फेरीमध्ये म्हणजे सेमीफायनलला जाण्याच्या दृष्टीने एक पाऊल पुढे टाकलेलं आहे आणि जवळजवळ भारताचं आता सेमीफायनलमधलं स्थान पक्क आहे. आता अफगाणिस्तान आणि ऑस्ट्रेलिया या सामन्यामध्ये एक रंगत आलेली आहे. अफगाणिस्ताननं इतिहासामध्ये पहिल्यांदाच ऑस्ट्रेलियाला हरवलेलं आहे. यापूर्वी अत्यंत दारुण पराभव जो झाला होता त्याचा त्यांनी वचपा यावेळी घेतलेला आहे आणि यावेळी सुद्धा तोच मॅक्सवेल त्यांच्या समोर उभा टाकलेला होता, परंतु यावेळी त्यांनी मॅक्सवेलची जास्त डाळ शिजू दिली नाही आणि त्याला परत पाठवलं आणि कांगारूंना चारी मुंड्या चीत केलेल्या आहे अफगाणिस्ताननं. त्याचा जल्लोषही अफगाणिस्तानामध्ये जोरात सुरू आहे. गुलाबदीनच्या गोलंदाजीचा करावा तेवढं कौतुक कमी आहे आणि म्हणूनच या सगळ्या पार्श्वभूमीवर त्याच अफगाणिस्तान विरुद्ध भारताने मिळवलेला विजय हा जास्त महत्त्वाचा ठरतो. अफगाणिस्तान, बांगलादेश आणि आता येणारा सामना आहे ऑस्ट्रेलिया विरुद्ध. अर्थातच अफगाणिस्तान विरुद्ध पराभूत झाल्यामुळे ऑस्ट्रेलिया अधिक ऊर्जेनं, अधिक ईर्ष्येनं भारताविरुद्ध खेळायला उत्सुक असतील आणि भारत आपला जो पराभव झाला आहे पूर्वी त्याचा बदला घेण्यासाठी उत्सुक असेल. जसप्रीत बुमराहचे गोलंदाजी पुन्हा एकदा निर्णायक ठरेल. त्याचबरोबर त्याला सहकार्य देणारे कुलदीप यादव, हार्दिक पांड्या, अक्षर पटेल यांची गोलंदाजी फार महत्त्वाची ठरू शकते. रवींद्र जडेजाचा फॉर्म हा थोडासा काळजीचा विषय आहे. अगदी बॅटिंग असो किंवा बॉलिंग असो, रवींद्र जडेजा जेवढा त्याचा उपयोग व्हायला हवा किंवा जेवढी जी जी तशी त्याची कामगिरी व्हायला हवी तशी ती त्याच्या लौकिकाला साजेशी कामगिरी होत नाही आहे. प्लस पॉईंट जो आहे त्याच्यामध्ये ऋषभ पंत हा एक एक्स फॅक्टर आहे. तो 3 नंबरला येऊन अतिशय दणकेबाज खेळी करून प्रतिस्पर्धी संघावर उत्तम प्रकारे दबाव आणतोय आणि भारतीय व्यवस्थापनाची एक उत्तम चाल म्हणायला पाहिजे की त्याला 3 नंबरला पाठवून आणि विराट कोहलीला वर ओपनिंगला पाठवल्यामुळे 3 नंबरला ऋषभ पंत येतो. ही एक फार उत्तम चाल भारतीय संघाची असं म्हणता येईल. सूर्यकुमार यादव पुन्हा फॉर्ममध्ये परतलाय, कारण त्या दिवशी त्याची जी खेळी होती ती फारच सुंदर होती आणि त्याचे जे 360 डिग्री असं जे त्याला जे लेबल मिळालेलं आहे किंवा त्याला जी पदवी मिळालेली आहे, उपाधी मिळालेली आहे, त्याला तो खरंच नेहमी ती सार्थ ठरवत असतो आणि त्याची जी खेळी होती ती खरंच सुंदर होती. हे ते आता नमूद केल्याशिवाय खरं तर हे महत्त्वाचं योग्य ठरणार नाही. त्यामुळे सूर्यकुमार यादवचाही कौतुक. या ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या सामन्यामध्ये कोहली, रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव आणि पंत या चारही फलंदाजांनी दणकेबाज खेळी करून जास्तीत जास्त धावा धावफलकावर लावणं फार गरजेचं आहे आणि ऑस्ट्रेलियाला हरवून आपण सेमीफायनलमध्ये पोचल्यास त्यात हा आनंद फारच द्विगुणित करणारा होईल. आणि याचबरोबर जर ऑस्ट्रेलिया पराभूत झाली तर अफगाणिस्तान आणि भारत जर सेमीफायनलला गेले तर अजून एक इतिहास होईल. आपण सामने बघायचे आहेत, त्याचा आनंद घ्यायचा आहे. मला शक्य होईल तेव्हा मी हा आनंद तुमच्यापर्यंत पोहोचवायला येईल आणि भारताच्या या अत्यंत विजयी अशा प्रकारच्या आनंददायक घोडदौडीसाठी पुन्हा एकदा भारतीय संघाला शुभेच्छा आणि सर्व क्रिकेटप्रेमी जे हा व्हिडिओ बघत आहेत त्यांनाही खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमंडळींना सांगा आणि तुमचे इनपुट्स जे असतील ते नक्कीच कमेंटमध्ये द्या. धन्यवाद, नमस्कार.